नमस्कार, मी समीर काळे, एक सामाजिक कार्यकर्ता, विलेपार्ले, प्रभाग चौऱ्याऐंशी. आपण आहोत आत्ता बरोबर सुभाष रोड. किती वाजले रात्रीचे मला माहीत नाही, मोबाईल बंद झालाय, पण जवळपास साडेबारा एकच्या पुढे मी आता इथे आहे. बघा, माझ्या मागं आहे Verma tailor, Verma tailor and cloth stores. पार्ल्यातलं एक सुंदर असं कपड्यांचं दुकान माझ्या मित्राचंच आहे. पूर्ण वर्मा परि- परिवार माझा आहे, माझा पार्लेकर आहे आणि प्रसिद्ध दुकान आहे. त्यांच्या बरोबर दुकानाच्या समोर ही एक खुदाई चालू आहे. प्रोजेक्ट कोणाचं? एनसीसीचं. एनसीसी कोण? महानगरपालिका के पूर्व, सॉरी, के पूर्व नाही, के साऊथ आणि के नॉर्थ. आता चेंजेस झाले हं, आता के पूर्व राहिलं नाही, के साऊथ आणि के नॉर्थ असे दोन विभाग पडलेले आहेत. नऊ नगरसेवक इकडे आणि सहा नगरसेवक जोगेश्वरी साईडला. ठीक आहे, तो भाग नंतर. पण मित्रांनो, हा जो खड्डा आता ही जी निमिवा नामक कंपनी काम करते, एनसीसी मूळ कॉन्ट्रॅक्टर आहे, निमिवा सबलेट केलेला कॉन्ट्रॅक्टर आहे. निमिवा निमिवा या ठिकाणी करतंय, पण महानगरपालिका एवढा मोठा रस्ता खोदत असताना त्यांचा कुठला इंजिनियर इथे हजर नाही. सेंट्रल एजन्सी, बघा माझा विषय समजून घ्या, ही जी निविदा निघते ही महानगरपालिकेच्या सेंट्रल एजन्सीमधून निघते. त्याचं हेड ऑफिस कांदिवलीला आहे पूर्वेकडे, समजून घ्या. आणि आमचं जे वॉर्डमधले जे रस्ते आस्थापनाचे जे रस्त्याचं म्हणजे देखरेख करणारे लोक आहेत, इंजिनियर्स आहेत, तेही इथे हजर नाहीत आणि तेही कांदिवलीवाले पण इथे हजर नाहीत. चला, संपला विषय. हजर कोण आहे? सामाजिक कार्यकर्ता समीर काळे. हा जो रस्ता, हा स्पॅन खोदलाय, हा जवळजवळ अडीच मीटरचा हा स्पॅन आहे. याचं याचं मेजरमेंट उद्या मी घेणार आहे माझ्या स्टाईलमध्ये. माझे इंजिनियर्स घेणार आहेत, माझ्या कंपनीतले, माझ्या माझ्या अंडरमध्ये काम करणारे इंजिनियर्स याचं मेजरमेंट घेणार आहेत. या पूर्ण पट्ट्याचं जिथपर्यंत हे रस्ते खोदतील तिथपर्यंत माझे इंजिनियर्स इथे वारंवार येतील आणि टोटल स्टेशन सर्वे, ज्याला आपण डम्पी लेवल सर्वे म्हणू शकतो, हा असा सर्वे करणार आणि आम्ही ते कन्स्ट्रक्शनमध्ये वापरतो. ठीक आहे, त्याची क्वांटिटी काढू. बघा मी काय म्हणतोय, त्याची रितसर क्वांटिटी काढू, किती ट्रक भरले, किती डंपर भरले. हे डंपर खरं तर या लोकांना शासनाचा, हम्म, कलेक्टर डिपार्टमेंटची रॉयल्टी नावाचा एक प्रकार असतो, ती रॉयल्टी या कंपनीकडे नाही. आणि जेवढे मुंबईत आता जेवढे मुंबईत आता या ठिकाणी आमचे जेवढे कन्स्ट्रक्शन चालू आहेत संपूर्ण मुंबईत, चर्चगेट ते विरार, जेवढे कन्स्ट्रक्शन चालू आहेत त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन विकासकांना रॉयल्टीचा भार सहन करावा लागतो. बघा, विकासकांना रॉयल्टीचा भार आहे, पण रोड कॉन्ट्रॅक्टर्सना, बीएमसीच्या कॉन्ट्रॅक्टर्सना, आमच्या एमएमआरडीएच्या कॉन्ट्रॅक्टर्सना, पीडब्ल्यूडीच्या कॉन्ट्रॅक्टर्सना ही रॉयल्टी लागत नाही. बघा, हा, प्रदूषण कोण करतो? विकासक प्रदूषण करतो. तो विषय मी नंतर घेणारच आहे उद्याच्या ह्याच्यात. आणि मग हे लोक काय करतायत? यांची धूळ उडत नाही का? यांचं पोकलेन आहे तिकडं, यांचा डंपर आहे, जरा दाखवा तिकडे. बर, आता हे डंपर्स आहेत, हे पोकलेन्स आहेत, मग ही माती पण भरतातच आहेत. माती तर हवेत कशी उडू शकते, मग प्रदूषण नाही होणार का? माझाच एकदम जेन्युइन प्रश्न आहे आणि सिंपल प्रश्न आहे. जर प्रदूषणाच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेचे अभियंते सत्तावीस नॉर्म्स घेऊन चालतायत, अठ्ठावीस अठ्ठावीस नॉर्म्स घेऊन चालतायत, त्याची पूर्तता फक्त कोण करतंय? महानगरपालिकेच्या अंतर्गत आमचे विकासक म्हणजे बिल्डर. समजून घ्या, हा, बिल्डर म्हणजे कोण? सॉफ्ट टार्गेट, पैसेवाले माणसं आणि सॉफ्ट टार्गेट. पण लक्षात घ्या, हे जे रोड कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ना, यांच्याकडे सुद्धा बाराशे करोडची निविदा आहे माझ्या प्रभागात. के पूर्व, के के साऊथ आणि के नॉर्थ, तसंच एच ईस्ट आणि एच वेस्ट, अशा तीन वॉर्डमध्ये मिळून बाराशे करोडची निविदा आहे. मित्रांनो, परत सांगतोय, बाराशे करोड. कसलं काम करतात तो बाराशे करोडचं हे कसलं काम करतात सांगा ना मला. मी टेक्निकल आहे याच्यातला, माझा व्यवसाय आहे याच्यातला, माझे डंपर्स आहेत, माझे मोठे मोठे प्रोजेक्ट्स आहेत मुंबईमध्ये. मला कळतं खुदाई काय असते, मेजरमेंट काय असतं, हा रॉयल्टी काय असते, C N D S W ची परमिशन काय असते, हे सगळं मला कळतं. मी त्याच्यामध्ये चोवीस वर्ष कार्यरत आहे, समजून घ्या. मला वेडं कोण नाही बनवू शकत. रोड कॉन्ट्रॅक्टर्स जरा पण नाही, इंजिनियर माझ्यासमोर बोलूच शकत नाहीत. महानगरपालिका आमचे असो का सेंट्रल एजन्सीचे असो, समजून घ्या. हा जो काही पट्टा चाललाय, इथं पाईपलाईन टाकण्यात येणार आहेत आणि युटिलिटी केबल्स जाणार आहेत. जायलाच पाहिजेत युटिलिटी केबल्स. सारखे सारखे रस्ते खोदायला आम्हाला पण जमणार नाही, मला सुद्धा आवडणार नाही. पण साहेब, कामाची शिस्त असते ना, कामाची शिस्त असते की नाही? चोरीमारी करताय तो, खरोखर सांगतो, पांडुरंगाच्या शब्दाने सांगतो, हे साले सगळे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ना, चोरीमारी करतायत. काय करतायत? चोरीमारी. आणि वारंवार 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 तुम्हाला मी सांगतोय की हे सर्व चोरी करतायत. हा, निमिवा स्पेशली निखिल जैन कुठे बसतो काय माहित नाही, काळा का गोरा बघितलं पण नाही. मूळ कॉन्ट्रॅक्टर एनसीसी, मोठा माणूस, बिग शार्क, हम्म समुद्रामधला मोठा मासा. पण हे छोटे आहेत ना सगळे, राजस्थानवरून आलेले, गुजरातवरून आलेले, निमिवा कन्स्ट्रक्शन, चोर आहे चोर, सोडणार नाही, वन बाय वन हिशोब करणार. समीर काळे, जय महाराष्ट्र.